Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ सेवा या यूट्यूब चॅनेलवर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ माऊली अवश्य टाईप करा. चला तर मग भक्तांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. श्री स्वामी समर्थ. जेव्हा स्वामी कृपा करतात तेव्हा तुमच्या मुलांच्या भाग्य उजळल्याशिवाय राहणार नाहीत. भक्तांनो, तुमच्या मुलांच्या शिक्षणाच्या वाटेवर अडचणी येत आहेत तर तुम्ही घाबरून जाऊ नका, कारण स्वामी समर्थ त्यांना योग्य दिशा दाखवणार आहेत, त्यांचे भाग्य उजळणार आहेत. भक्तांनो, तुम्ही फक्त आणि फक्त 10 मिनिटे हा स्वामी मंत्र ऐकायचा आहे आणि तुमच्या मुलांचे भाग्य उजळून जाईल. तर भक्तांनो, तुम्ही शेवटपर्यंत स्वामी समर्थांचा हा चमत्कारी मंत्र नक्की ऐका. भक्तांनो, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये ज्या ज्या अडचणी, त्रास सहन करावा लागला आहे तो त्रास तुमच्या मुलांना सहन करावा लागू नये म्हणून यासाठी आपण श्री स्वामी समर्थ माऊली यांच्याकडे आराधना करणार आहोत, त्यांची उपासना करणार आहोत आणि त्यांना आशीर्वाद प्राप्तीसाठी स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला आज प्राप्त होणार आहे. भक्तांनो, हा मंत्र तुम्ही तुमच्या घरामध्ये 10 मिनिटे लावून ठेवा, जेणेकरून तुमच्या घरामध्ये स्वामी समर्थ तुमच्या घरी येतील आणि तुम्हाला आशीर्वाद प्राप्त करतील. भक्तांनो, तुम्ही तुमच्या मुलासाठी दिवस रात्र झटत आहात, तुमच्या मुलाला खूप मोठे यश प्राप्त होणार आहे. भक्तांनो, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जे जे अडचणी सहन केल्या आहेत त्या अडचणी तुमच्या मुलांना सहन कराव्या लागू नये म्हणून हा मंत्राचा जप करा, जेणेकरून तुमच्या मुलावर श्री स्वामी समर्थ माऊलींचा आशीर्वाद हमेशा राहील आणि स्वामी समर्थ माऊली तुमच्या मुलांच्या पाठीशी हमेशा राहतील. स्वामी म्हणतात, तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुमच्या मुलांच्या भविष्याची चिंता सोडून द्या, कारण स्वामी माऊली तुमच्या मुलांच्या पाठीशी कायम उभे आहेत. स्वामी तुमच्या मुलांना योग्य मार्गानेच चालवतील. भक्तांनो, हा मंत्र जप केल्याने तुमची मनोकामना आज पूर्ण होणार आहे. चला तर मग भक्तांनो, आपण आज श्री स्वामी समर्थ माऊली यांच्या शक्तिशाली मंत्राला सुरुवात करूयात. भक्तांनो, हा मंत्र सुरू करण्या अगोदर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून श्री स्वामी समर्थ माऊली यांचे प्रेरणादायी आणि आध्यात्मिक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, आपण आजच्या श्री स्वामी समर्थ माऊली यांचे नामजप करण्यास सुरुवात करूयात. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः.